वा. तुमच्या वडिलांपासनं तुमची ही परंपरा, मला वाटतं चौथी पाचवी पिढी असेल तुमची, हे जर चाललेलं आहे एवढं इतके वर्ष तुम्ही याची सेवा अविरत तुम्ही सादरीकरण आणि असंख्य ठिकाणी हे तुम्ही करता, ह्याच्यात तुम्हाला काय वेगळे अनुभव येतात आणि त्याच्यात मनोरंजनाचे काय अनुभव आहेत ते मला सांगा, की लोकांचं ह्याच्यात मनोरंजन कसं होईल, ह्या लोककलांबरोबरच मनोरंजनाचं पण महत्त्व मला थोडंसं सांगा तुम्ही.
हो. बर. हो. आता मनोरंजनाचं म्हणजे पूर्वी आमचे वडील असताना कथा व्हायच्या. राजा हरिश्चंद्राची कथा, निळावंतीची कथा, माहूरगडची कथा, अनेक प्रकारच्या कथा व्हायच्या आणि त्या काळचे लोक कथा असे ऐकत बसायचे.
वा. वा.
आम्हाला आग्रह करायचा आहे, आता गोंधळी बुवा तुम्ही कथा लावा. त्यावेळी त्या आमच्या लहानपणी आम्ही जायचो वडिलांबरोबर, तर त्या जे यजमान होते त्यांना देखील ते गाणे पदपाठ होत असत, ते तुम्ही सांगायचे म्हणायला की हे पद म्हणा, ते पद म्हणा. अलीकडच्या काळात जरा ते वेगळं झालेलं आहे. गोंधळात देखील वाद्य वेगळे आले, जागरणात देखील फरक झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्या ज्या दैवतांना जे स्तुती सुमनं गायलेले आहेत ते आता थोडं जरा हे झालेलं आहे, म्हणजे आपल्याला हृदयाला भिडत नाही. भक्तिभाव.